ह्या अशा प्रकारच्या उदाहरणासाठी कुठलीही ट्रिक किंवा सोपी पद्धत आपण वापरू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला जे बेसिक नॉलेज आहे ते असलंच पाहिजे. तर त्यामुळं ह्या प्रश्नांना सुरुवात करण्या अगोदर, म्हणजे हे प्रश्न सोडवायला सुरुवात करण्या अगोदर त्याच्याशी रिलेटेड जे काही बेसिक कन्सेप्ट आहेत त्या समजून घ्या आणि मग या प्रश्नाकडे या. हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षा गणितामध्ये म्हणजेच scholarship आणि N M M S साठी गणित या विषयावर आधारित काही प्रश्न विचारलेले असतात. तर त्या गणितामध्ये वेगवेगळे घटक आहेत, तर त्यामधलाच एक घटक आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया, तो म्हणजे त्रिकोण. म्हणजे त्रिकोणाचे जे काही गुणधर्म आहेत त्या गुणधर्माचा उपयोग करून त्याच्यावर आधारित काही उदाहरणं आपल्याला परीक्षेला विचारलेली असतात. तर त्या प्रश्नांची उत्तर मिळवायला सर्वात अगोदर आपल्याला त्रिकोणाचे मूलभूत जे काही गुणधर्म आहेत ते माहिती पाहिजेत, त्यानंतरच त्या प्रश्नाची उत्तर आपण समजून घेऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे काही प्रश्न पाहूया ज्याच्यासाठी आपल्याला त्रिकोणाच्या गुणधर्माचा उपयोग करता येईल आणि ज्या पद्धतीचा प्रश्न आहे त्या प्रश्नासाठी कुठला त्रिकोणाचा गुणधर्म वापरता येईल ते आपण ते उदाहरण आल्यानंतर पाहून त्या पद्धतीनं आपण उदाहरणही पाहू, त्याचं उत्तर कसं मिळवायचं तेही पाहू आणि त्यासोबतच त्रिकोणाचे गुणधर्म त्यासोबतच पाहूया. तर सुरुवात या पहिल्या प्रश्नापासून करूया. प्रश्न असा दिला आपल्याला की एका त्रिकोणाचे दोन बाह्यकोन एकशे चाळीस अंश व एकशे तीस अंश मापाचे आहेत, तर तो कोणत्या प्रकारचा त्रिकोण असेल? मग त्या प्रश्नाच्या उत्तरासाठी चार पर्याय आपल्याला दिलेले असतील. कदाचित तिथं लघुकोन त्रिकोण किंवा काटकोन त्रिकोण किंवा विशालकोन त्रिकोण किंवा समभुज त्रिकोण असे त्रिकोणाचे जे वेगवेगळे काही प्रकार आहेत त्यातले चार पर्याय आपल्याला त्यात दिलेले असतील, त्यापैकी योग्य पर्याय आपल्याला शोधायचा. आता त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर हे उदाहरण आपल्याला सोडवावं लागेल. म्हणजे एका त्रिकोणाचे दोन बाह्य कोन दिलेत, मग ह्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर हे बाह्य कोन ही कन्सेप्ट काय ते माहिती पाहिजे. म्हणजे समजा हा एखादा त्रिकोण आपण इथं काढला, त्याला समजा आपण नाव देऊया त्रिकोण ए बी सी. तर याचे बाह्य कोन म्हणजे काय, तर कोन ए बी आणि सी हे या त्रिकोणाचे आंतरकोन आहेत. बाह्य कोन म्हणजे समजा हा बी सी आपण इथं पुढे वाढवला आणि या बाजूला इकडे हा वाढवला, तर हा किरण बी सी मुळे हे त्रिकोणाच्या बाहेरचे दोन कोन आपल्याला मिळतात. तर हे दोन बाह्य कोन त्यांची मापं दिलेली आहेत एकशे चाळीस अंश आणि एकशे तीस अंश. आता ते दोन कोन हेच असतील असं नाही, कदाचित आपण एसी हा किरण काढला तर तिथं दोन बाह्य कोन मिळतील. आपल्याला फक्त तो त्रिकोणाचा प्रकार कोणता आहे ते ठरवायचं आहे. त्याच्यासाठी आपण ही असं गृहीत धरले की हे दोन बाह्य कोन त्यांची मापं एकशे चाळीस अंश आणि एकशे तीस अंश आहेत अनुक्रमे. आता ह्या कोन ए सी आणि इथं आपण नाव एक घेऊया डी, आणि ह्या बाजूला समजा घेऊया नाव आपण ई. तर एसीडीचं माप एकशे चाळीस अंश आहे. हा त्रिकोणाचा बाह्य कोन आहे आणि त्याचा हा आंतरकोन आहे. म्हणजे हा कोन एकशे चाळीस अंश या आंतरकोनाशी रेषीय जोडीतील कोन तयार करतो. मग कुठल्याही दोन रेषीय जोडीतील कोनाच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. हा जर एकशे चाळीस अंश असेल तर हा जो आंतरकोन आहे त्याचा तो चाळीस अंशच असला पाहिजे, तरच या दोन्हीची बेरीज एकशे ऐंशी होईल. त्यामुळे कोन ए सी बी हा जो आंतरकोन आहे तो चाळीस अंश मिळाला. तर ज्या पद्धतीने आपण कोन ए सी बीचं माप शोधलं त्याच पद्धतीनं हा जो कोन आहे ए बी सी त्याचंही माप शोधू शकतो, कारण त्याचा बाह्यकोन एकशे तीस अंश आहे. मग त्याचा रेषेजोडीतील कोन हा पन्नास अंश असणार आहे, मगच या दोन्हीची बेरीज एकशे ऐंशी होईल. म्हणजे कोन ए बी सी हा पन्नास अंश झाला, कोन ए सी बी हा चाळीस अंश झाला. मग ह्या दोन कोनांच्या मापांची बेरीज किती होईल? पन्नास अधिक चाळीस बरोबर नव्वद अंश. आणि त्रिकोणाचे हे जे तीन कोन आहेत, कोन ए, कोन बी आणि कोन सी, आपल्याला हा एक गुणधर्म माहिती आहे की त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. त्याच्यामुळं ह्या दोन कोनांच्या मापांची बेरीज जर नव्वद अंश होत असेल तर उरलेला हा जो कोन आहे तो नव्वद अंश मापाचाच असला पाहिजे, म्हणजे तो काटकोनच असला पाहिजे. म्हणजे त्रिकोण एबीसी मध्ये हा जो कोन एक आहे तो काटकोन आहे. मग जर एखाद्या त्रिकोणामध्ये एका कोनाचं माप नव्वद अंश असेल किंवा एक कोन काटकोन असेल तर त्या त्रिकोणाला आपण काटकोन त्रिकोण म्हणतो. म्हणजेच हा जो त्रिकोण एबीसी आहे त्या त्रिकोणाचा प्रकार असेल काटकोन त्रिकोण. तर हे आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर, म्हणजे तो कोणत्या प्रकारचा त्रिकोण असेल तर तो काटकोन त्रिकोण असेल. हा पर्याय आपल्याला दिलेला असेल तो पर्याय निवडायचा आणि या पद्धतीने आपण या प्रश्नांची उत्तर मिळवू शकतो. अशा प्रकारच्या प्रश्नासाठी आकृती काढणं हे महत्वाचं आहे, कारण आकृती जर आपण काढली तर पटकन आपण त्या प्रश्नाचं अनालिसिस करू शकतो आणि कमीत कमी वेळेमध्ये आपण त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. आता आणखी एक प्रश्न. या प्रश्नामध्ये त्रिकोणाचा प्रकार दिलाय काटकोन त्रिकोण आणि या काटकोन त्रिकोणातील लघुकोन एकास पाच या प्रमाणात आहेत. एखाद्या त्रिकोणाला तीनच कोन असतात, पैकी एक काटकोन आहे, म्हणजे त्या कोनाचं माप, हा काटकोन त्रिकोण याचा अर्थ त्यातला एक कोन काटकोन असणार आहे, म्हणजे त्या कोनाचं माप नव्वद अंश आहे. उरलेले जे दोन कोन आहेत ते अर्थात लघु कोनच असणार आहेत, कारण त्या त्रिकोणाच्या तिन्ही कोनाच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी पेक्षा जास्त असू शकत नाही. मग एकाच कोनाचं माप नव्वद अंश असेल तर उरलेले जे दोन कोन आहेत त्यांच्या मापांची बेरीज सुद्धा नव्वद अंशच असायला पाहिजे, तरच त्या त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश मिळेल. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं की जर काटकोन त्रिकोण असेल तर त्यामध्ये उरलेले जे दोन कोन आहेत ते लघु कोनच असतील, म्हणजे त्या दोन कोनांची मापं ही नव्वद अंशापेक्षा कमीच असणार. मग ते आपल्याला एकास पाच ह्या प्रमाणात दिले, म्हणून तिथे शब्द वापरलाय की लघु कोन, ते दोन लघु कोन असणार आहेत. तर लहान कोनाचे माप किती? आता हा एक काटकोन त्रिकोण दिलाय, त्यामुळे असा एक आपण त्रिकोण काढूया ज्याच्यामध्ये एक कोन काटकोन असेल. हा त्रिकोण ए बी सी, बी हा काटकोन झाला. आता ए आणि सी हे जे दोन कोन आहेत त्यांची मापं, त्यांचं प्रमाण एकास पाच आहे. मग एकास पाच हे प्रमाण आहे, याचा अर्थ ह्याला आपल्याला ह्यांची जर मापं काढायची असेल तर एक आणि पाचला समान पटीनं गुणावं लागेल. मग ती समान पट समजा एक्स असेल, म्हणजे कोन ए चं माप एक गुणिले एक्स म्हणजेच एक एक्स होईल आणि कोन सी चं माप पाच गुणिले एक्स म्हणजेच पाच एक्स होईल. आता ह्या त्रिकोणामध्ये हा कोन बी नव्वद अंश आहे, म्हणजेच हे जे दोन कोन उरलेले आहेत त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असायला पाहिजे, तरच त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश होईल. मग इथं आपण आता समीकरण असं तयार करू शकतो की ए अधिक सी बरोबर नव्वद अंश. तर या दोन्हीचे माप आपण एक्सच्या स्वरूपात काढलेले आहेत. एक एक्स म्हणजेच एक्स अधिक सी म्हणजेच पाच एक्स बरोबर नव्वद. मग एक एक्स अधिक पाच एक्स म्हणजेच सहा एक्स बरोबर नव्वद अंश. आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, त्यामुळे सहा त्या बाजूला घेऊया, छेदात जाईल.
सहानं जर भाग घालवला तर पंधराचा भाग जाईल, म्हणजेच एक्स बरोबर पंधरा. आणि ह्या काटकोन त्रिकोणामध्ये एक्स हा जो कोन आहे तोच सर्वात लहान आहे, कारण सी हा कोन एक्स ला पाच न गुणल्यानंतर मिळणार आहे, म्हणजे पंधरा गुणिले पाच पंच्याहत्तर हे माप कोन सीच असणार आहे. आणि बी हा जो कोन आहे तो नव्वद अंश आहेच. सर्वात लहान कोन एक्स म्हणजेच पंधरा अंश, जे कोन एचं माप असेल, म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर असं आहे की ह्या त्रिकोणामधील सर्वात लहान कोनाचं माप असेल पंधरा अंश. हा पुढचा प्रश्न या आकृतीवर आधारित आहे. म्हणजे आकृतीमध्ये त्रिकोण एबीसी दिला आहे आणि त्या त्रिकोण एबीसी मध्ये कोन एचं माप एकोणपन्नास अंश दिले, कोन बीचं माप दिले त्रेपन्न अंश आणि प्रश्न विचारलाय की कोन एसीडीचं माप किती, हा कोन विचारलेला आहे. बऱ्याचदा आपण इथं चूक अशी करतो की हा त्रिकोण एबीसी आहे म्हणजे त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. या गुणधर्मानुसार या दोन कोनांच्या मापांची बेरीज आपण एकशे ऐंशी मधून वजा करतो आणि ते उत्तर काढतो जे माप असणार आहे कोन सीचं. पण प्रश्न जर नीट पाहिला आपण तर कोन ए सी डी म्हणजे कोन सी चा जो बाह्य कोन आहे त्याचं माप आपल्याला दिले. आता इथं हा प्रश्न आपण दोन पद्धतीने सोडवू शकतो. एक तर पहिल्यांदा कोन सी चं माप काढू शकतो, जे त्रिकोण एबीसी मध्ये कोन ए अधिक कोन बी अधिक कोन सी बरोबर एकशे ऐंशी अंश या सूत्रानं काढता येईल. मग कोन ए चं माप दिलेलं आपल्याला एकोणपन्नास अंश, कोन बी चं माप पण दिलेलं आहे त्रेपन्न अंश अधिक कोन सी बरोबर एकशे ऐंशी. आता ह्या दोन्हीची बेरीज करूया, नऊ आणि तीन बारा, एकशे दोन अंश होईल अधिक कोन सी बरोबर एकशे ऐंशी, म्हणजेच कोन सी बरोबर एकशे दोन जर पलीकडे घेतले तर वजा होतील, एकशे ऐंशी वजा दोन अठ्याहत्तर अंश हे कोन सी चं माप मिळेल. आपल्याला कोन एसीडीचं माप विचारले, हे दोन्ही कोन रेषीय जोडीतील कोन आहेत, म्हणजे या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असायला पाहिजे. पैकी हा कोन अठ्याहत्तर असेल तर उरलेला कोन जो असणार आहे तो एकशे ऐंशी वजा अठ्याहत्तर अंश असा असणार आहे. मग एकशे ऐंशी मधून अठ्याहत्तर वजा केले तर एकशे दोन हे या कोनाचं माप येईल, म्हणजे कोन एसीडीचं माप असेल एकशे दोन अंश. ही तर एक पद्धत झाली, किंवा ह्याच्यापेक्षाही एक सोपी पद्धत आहे. आता ती पद्धत काय पहा, ह्या दोन कोनांची आपल्याला मापं दिली आहेत ए आणि बी, आणि कोन एसीडी या बाह्य कोनाचं माप विचारले. म्हणजे इथं हा जो बाह्य कोन आहे त्या बाह्य कोनाचा म्हणजे त्रिकोणाच्या बाह्य कोनाच्या मापाचा एक गुणधर्म आहे की त्या बाह्य कोनाचं माप त्याचे जे दूरस्थ आंतरकोन आहेत त्यांच्या मापांच्या बेरजे इतकं असतं. आता दूरस्थ आंतरकोन म्हणजे काय पहा, कोन एसीडी हा एक बाह्य कोन आहे किंवा त्याच्याशी रेषीजोडी कोन करणारा हा एक कोन सोडून उरलेले आंतरकोन म्हणजे कोन ए आणि बी, तर ह्या कोनाचं माप म्हणजे एसीडीचं माप ह्या दोन्हीच्या मापांच्या बेरजे इतकं असतं. म्हणजेच कोन एसीडी बरोबर कोन ए अधिक कोन बी. हा गुणधर्म आहे त्रिकोणाच्या बाह्य कोनाचा, तो डिरेक्टली आपण वापरू शकतो, म्हणजे आपल्याला पटकन उत्तर मिळेल. एचं माप दिले एकोणपन्नास अंश, बीचं माप दिलेलं आहे त्रेपन्न अंश. या दोन्हीची बेरीज केली तर एकशे दोन येईल. म्हणजे उत्तर पुन्हा तेच मिळणार आहे, फक्त दोन वेगवेगळ्या पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवू शकतो. तर उत्तर मात्र एकशे दोन अंश. ओके, हा पुढचा आणखी एक प्रश्न जो पुन्हा एकदा या आकृतीवर आधारित आहे. प्रश्न असा आहे की आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून एक्सची किंमत काढा. याच्यामध्ये एक्स म्हणजेच या दोन कोणांचे माप आहेत, म्हणजे कोन पी आणि कोन आर या दोन्ही कोणांचे माप समान आहेत, ते म्हणजे एक्स. त्या एक्सची आपल्याला किंमत काढायची. इथं सुद्धा याच्या अगोदर जो आपण गुणधर्म वापरला त्रिकोणाच्या बाह्य कोनाचा, तर तोच गुणधर्म इथं वापरू शकतो. म्हणजे ह्या त्रिकोण पी क्यू आर साठी कोन पी क्यू एस हा या त्रिकोणाचा बाह्य कोन आहे, म्हणजेच कोन पी क्यू एस माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोनाच्या मापांच्या बेरजेइतकं असलं पाहिजे. मग कोन पी क्यू एस चा आंतरकोन म्हणजेच पी क्यू आर हा सोडायचा, उरलेले दोन कोन कोणते, तर कोन पी आणि कोन आर. म्हणजे या कोन पी क्यू एस माप कोन पी आणि कोन आर यांच्या मापांच्या बेरजेइतकं असेल. बरोबर आपण लिहू शकतो कोन पी अधिक कोन क्यू. आता ह्या कोन पी क्यू एस माप दिले आपल्याला सत्तर अंश आणि कोन पी आणि आर चं माप पण दिले जे समान आहे एक्स. दोन्ही ठिकाणी एक्स एक्स आपण ठेवूया. मग सत्तर अंश बरोबर एक्स अधिक एक्स म्हणजेच दोन एक्स. आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, मग दोन ह्या बाजूला घेऊया. सत्तर छेद दोन, छेदात दोन जाईल बरोबर एक्स. आणि जर दोन आपण भाग घालवला तर भाग जाईल पस्तीसचा, म्हणजेच एक्सची किंमत होईल पस्तीस. जे या प्रश्नात आपल्याला विचारले की एक्सची किंमत किती, तर एक्सची किंमत पस्तीस अंश. तर हे या पद्धतीचे प्रश्न असतात जे त्रिकोणाच्या गुणधर्मावर आधारित आपल्याला विचारलेले असतात. त्या त्रिकोणाच्या गुणधर्माचं जर आपल्याला ज्ञान असेल, ते आपल्याला माहिती असतील, तरच आपण त्याचा उपयोग करून त्यावर आधारित ही उदाहरणं सोडवू शकतो. त्यामुळे अशा पद्धतीचे प्रश्न जर आपल्याला सोडवायचे असतील तर सगळ्यात अगोदर त्रिकोणाशी संबंधित ज्या काही संज्ञा आहेत, त्याचे जे काही गुणधर्म आहेत ते आपण सगळ्यात अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. ते जर समजले तरच त्याचा उपयोग करून आपण ही उदाहरणं सोडवू शकतो. ह्या अशा प्रकारच्या उदाहरणासाठी कुठलीही ट्रिक किंवा सोपी पद्धत आपण वापरू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला जे बेसिक नॉलेज आहे ते असलंच पाहिजे. तर त्यामुळं ह्या प्रश्नांना सुरुवात करण्या अगोदर, म्हणजे हे प्रश्न सोडवायला सुरुवात करण्या अगोदर त्याच्याशी रिलेटेड जे काही बेसिक कन्सेप्ट आहेत त्या समजून घ्या आणि मग ह्या प्रश्नाकडे या. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एखादा घटक घेऊन भेटूया. Thanks for watching.